हाय फ्रेंड, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? आज आपण अरबी म्हणजे अळूकंद यापासून खूपच छान युनिक अशी रेसिपी पाहणार आहोत. पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी अरबी किंवा अळूकंद घेतले होते. मला बाजारात मिळाले ते, म्हणलं चला भाजी तर नेहमी खातात, आज आपण वेगळी अशी रेसिपी बनवूया. ते जमिनीमध्ये उगवलेले असतात, त्यामुळे त्याला माती भरपूर असते. आपण ते पाण्यात भिजत ठेवले होते. अशा प्रकारे चोळून चोळून धुवून घ्यायचे आहेत. चॅनलवर अजूनही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. <clears throat> अशा प्रकारे आपण सर्व धुवून घेतलेत. मी गॅसवर पाणी ठेवलं आहे उकळायला आणि त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. आपण जे अळूकंद आहेत ते 5 मिनटासाठी उकडून घेणार आहोत. <clears throat> खूप सुंदर होते, वेगळी अशी युनिक रेसिपी आहे मैत्रिणींनो, तुमच्यासाठी आणली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये एक शिट्टी घेऊन उकडून घेऊ शकता. जास्त उकडून घ्यायचे नाही, नाहीतर ते गिळगिळीत होतात. 5 मिनटासाठी आपण झाकण ठेवलं, 5 मिनटानंतर काढलं आहे बघा. हे बघा, अशा प्रकारे आपण सोलून घेणार आहोत. जसे तुम्ही बटाटे सोलून घेता त्याप्रमाणे ते सोलायचं साल अगदी सहज निघतं. तुम्ही जर जास्त शिजवले तर ते खूप चिकट चिकट होतात, त्यामुळे जास्त नाही शिजवायचे, अर्धवटच शिजवायचे. आणि अशा प्रकारे बघा मी सोलून घेतले आणि किसून घेणार आहे. खूपच सुंदर आणि खूपच टेस्टी अशी रेसिपी, वेगळी अशी आहे. अशा प्रकारे आपण सर्व किसून घेतले. त्यामध्ये बघा साहित्य काय काय घेतले मी. एक कांदा, एक गाजर, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची. बघा या प्रकारे आपण साहित्य घेतले. तुमच्याकडे ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. माझ्याकडे जेवढे अवेलेबल होते त्या मी सर्व टाकले आहेत. अशा प्रकारे बघू शकता आपण, खूप सुंदर आणि खूप चविष्ट होते. अशी वेगळी, शक्यतो कसं होतं, अळूकंद कोणच खायला नको म्हणतं, मग तुम्ही अशा प्रकारे त्यांना वेगळं करून घालू शकता. हे बघा मी सर्व साहित्य टाकलं आहे, <clears throat> सर्व भाज्या टाकल्या आहेत ज्या माझ्याकडे अवेलेबल होत्या. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे, कारण आपण त्यामध्ये हिरवी मिरची पण टाकली आहे. आणि अर्धा चमचा मीठ टाकलं आहे चवीप्रमाणे. <clears throat> त्यानंतर आमचूर पावडर टाकली आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबू पिळलं तरी चालेल. त्यानंतर मी ओवा 1 चमचा छान हातावर क्रश करून टाकला आहे आणि <clears throat> बेसन पीठ घेतलं आहे. बघा छान असं आपण ते मिक्स करून घेणार आहोत. त्यात मावेल त्या प्रमाणात आपण बेसन पीठ किंवा हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे छान असं आपलं घट्टसर त्याचं गोळा तयार झाला पाहिजे. बघा अशा प्रकारे मैत्रिणींनो अजून टाकत आहे मी 1 चमचा मोठा <clears throat> बेसन पीठ. बेसन पीठाने खूप छान चव येते. हे बघा, अशा प्रकारे मी मळून घेतलं आणि त्याचे असे छान छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. खूप सुंदर आणि खूपच चवीला भन्नाट अशी रेसिपी होते. मी अशा प्रकारे बघा टिक्की बनवत आहे. खूप सुंदर होते. हे बघा, अशा प्रकारे बनवून घेतले आहेत मी सर्व टिक्क्या. बघू शकता आपण, खूप सुंदर आणि खूपच चविष्ट अशी रेसिपी होते. बघा मैत्रिणींनो, करून बघा अशा प्रकारे आणि केल्यानंतर कशी झाली ती मला सांगायला विसरायचं नाही. त्यानंतर माझ्याकडे शेव होती, त्या शेवला मी असं वरती त्याला कोटिंग करणार आहे. तुमच्याकडे बारीक शेव असेल तर घेऊ शकता, पण ही शेव दिसायला खूप सुंदर दिसते. पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे 2 चमचे आणि त्यामध्ये आपण शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय करू शकता. खूप सुंदर आणि खूपच चविष्ट अशी रेसिपी तुम्ही कधीही पाहिली नसेल, अशा प्रकारे करून बघा. शॅलो फ्राय केल्यामुळे त्यामध्ये अजिबात तेल राहणार नाही. अशा प्रकारे आपण मध्यम गॅसवर छान असे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर बघू शकता किती सहज पलटी होते आहे. बघा, खूप सुंदर होते आणि खूपच चविष्ट लागते. त्याला आपण वरण शेव लावली आहे, त्यानंतर ती दिसायला खूपच सुंदर दिसते. बघू शकता आपण किती सुंदर. आपण मध्यम गॅसवर छान असं ते शेकून घेणार आहोत. आलटीपलटी करून घ्यायचे म्हणजे छान सगळ्या बाजू शेकल्या जातील. <clears throat> शेकल्यामुळे खूप छान त्याला चव लागते. <clears throat> हे बघा किती सुंदर कलर तर बघू शकता आपण किती सुंदर आला आहे त्याला. छान सगळ्या बाजू छान कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचे. खूप सुंदर होते आणि एकदम भन्नाट चवीची. अळूकंद न खाणारे पण खातील बघा, जसे की काही काहींना आवडत नाही खायला आणि अळूकंद तर शक्यतो नाहीच कोण खात. मग अशा प्रकारे बघा किती सुंदर कलर आला आहे. मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. <clears throat> बघा किती सुंदर झालेत. चॅनलवर आपण अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि रेसिपी जरा जरी आवडली तर एक लाईक करा, <clears throat> छानशी कमेंट करा. हे तुम्ही असेच खाल्ले तरी पण छान लागतील, कारण आपण त्यामध्ये लाल मिरची पावडर, हिरवी मिरची पण टाकली आहे. किंवा तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर खाऊ शकता. हे बघा किती सुंदर झाले आहेत. एक नंबरच अळूकंदचे कटलेट म्हणू शकता, वडे म्हणू शकता, तुम्ही काहीही नाव देऊ शकता. एवढे सुंदर मी येथे टोमॅटो सॉसबरोबर सर्व केले आहेत. खूप सुंदर लागतात बघा टोमॅटो सॉसबरोबर. एक तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा किती सुंदर, एकदम चविष्ट आणि वेगळी युनिक रेसिपी. सर्वांचे मनापासून धन्यवाद. Bye bye.